आज रात्री 2 वाजता लोकनेते निलेश लंके साहेब यांचं पारगाव सुद्रिक या गावामध्ये 200 ते 300 कार्यकर्त्यांसह या ठिकाणी आगमन झालं. आगमन झाल्यानंतर गावातल्या सर्व कार्यकर्त्यांशी, तरुणांशी या ठिकाणी चर्चा केली, जेवण केलं आणि त्यानंतर नेते या ठिकाणी आता आराम करत आहेत. खरं तर कोणालाही अपेक्षा नव्हती की खासदारकीचा हा असलेला उमेदवार आमच्यासोबत या मंदिरामध्ये या जमिनीवरती झोपेल अशी कोणी अपेक्षा केली नव्हती. कारण आपण पाहतो की आजकालच्या आमदार खासदारांना कुठेही गेलं तरी त्यांना मोठ्या मोठ्या AC room लागतात, मोठ्या मोठ्या गाद्या लागतात. कोणत्याही गावामध्ये गेलं तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या AC room त्यांच्यासाठी तयार असतात. पण बाकीचे नेते आणि आमचे लोकनेते यांच्यामध्ये हाच तो फरक आहे आणि म्हणून आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना हाच आमचा सर्वसामान्य नेता आहे असं या ठिकाणी वाटतं. त्याचबरोबर आमच्या या असा खमका नेता हा फक्त पारनेर तालुक्यापुरता नाही किंवा अहमदनगर जिल्ह्यापुरता नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची धमक ठेवतो आणि असं नेतृत्व या ठिकाणी दिल्लीत पाठवण्याची गरज आहे आणि हे आव्हान नगर दक्षिण लोकसभेच्या मतदारांनी पेललेलं आहे आणि निश्चितपणे लोकनेते निलेश लंके साहेब हे लाखोंच्या मताधिक्याने दिल्लीमध्ये जातील हा विश्वास या ठिकाणी आम्हाला सर्वांना या ठिकाणी आहे.